ताज हॉटेलमधील हॉटेल पॉलिटिक्सला आता वेग आल्याचं पाहायला मिळत आहे, कारण की शिंदेंच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा पालिकेमधील गट आज स्थापन केला जाणार आहे आणि या संदर्भातली कागदोपत्री प्रक्रिया सुद्धा आज करून गटनेत्यांची निवडही केली जाईल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. गटनेत्यांच्या यादीमध्ये यामिनी जाधव, तृष्णा विश्वासराव आणि अमेय घोले यांसारख्या तरुण अनुभवी नगरसेवकांच्या नावाची चर्चा आहे. आज गट स्थापन करण्यासंदर्भातली कायदेशीर प्रक्रिया केल्यास नगरसेवक फुटीसंदर्भात निश्चिंत राहता येईल आणि त्या अनुषंगाने शिवसेनेमध्ये हालचाली सुरू असल्याची माहिती सुद्धा मिळते. शिंदेंच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा पालिकेमधील गट आज स्थापन केला जाणार आहे आणि या संदर्भात अधिक जाणून घ्या आमचे प्रतिनिधी पंकज आपल्यासोबत आहेत. पंकज, आता ताज हॉटेलमधील पॉलिटिक्सला कशा प्रकारे वेग आलेला आहे, आज काय प्रक्रिया असणार आहे?
ताजमध्ये <clears throat> हॉटेल पॉलिटिक्सला वेग आलाय असं आपण म्हणू शकतो. आज तांत्रिकदृष्ट्या जे निवडून आलेले नगरसेवक आहेत एकोणतीस त्या नगरसेवकांचा एक गट स्थापन केला जाईल. त्यानंतर त्या गटाचे गटनेते म्हणून जे आहे ती निवड केली जाईल. या सगळ्या नगरसेवक निवडून आलेल्यांमध्ये यामिनी जाधव आणि तृष्णा विश्वासराव हे दोघे हे दोन चेहरे जे आहेत ते <clears throat> जुने जाणते चेहरे आहेत, चांगला दांडगा अनुभव असलेले चेहरे. यासोबतच अमेय घोले सारख्या तरुण चेहऱ्याचाही नावाची चर्चा जी आहे ती सुरू आहे. प्रक्रियेनुसार आज गटाची स्थापना होण्याची शक्यता आहे. गटाची स्थापना झाल्यावर गटनेता निवडला जाईल आणि नंतर ताज हॉटेलमधनं कोकण भवन बेलापूर येथे जे कोकण आयुक्तांचं कार्यालय आहे तिथे जाऊन हा गटाची स्थापना आणि झाल्याची माहिती देण्यात येईल आणि संपूर्ण नगरसेवक जे निवडून आलेले आहेत त्यांची नोंदणी तिकडे करण्यात येईल. नोंदणी केल्यानंतर या सर्व नेत्यांचं पक्षाशी असलेले जोडले गेल्याची एक ज्याला म्हणतो अधिकृत त्याला आपण पूर्तता असते ती केली जाईल.
अगदी अपडेट घेत राहू. धन्यवाद पंकज दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.